आहे तारीख 27/8/2024 आणि वार आहे मंगळवार. आपण जाणून घेणार आहोत कांदा मार्केटचे लाईव्ह बाजारभाव. सो आज जो कांदा होता सोलापूरपासून आपण चालू करूया. सोलापूर मार्केटमध्ये कांदा एक साधारण 4200 ते 4600 रुपये चांगला कांद्याला भाव मिळालेला आहे आणि गोल्टी कांद्याला साधारण 2800 ते 3000 भाव मिळालेला आहे. आणि कांद्याचा जो भाव आहे तो ट्रेंडिंगमध्येच आहे, भाव वाढतच आहे. नंतर तुम्ही जर लासलगावला गेला तर लासलगावला एक साधारण 2000 कमीत कमी, 3900 जास्तीत जास्त आणि 3800 रुपयेप्रमाणे कांदा विकला गेलेला आहे. आणि जर तुम्ही चांदवडची जर बाजार समिती बघितली तर चांदवडला कमीत कमी भाव हा 2000 रुपये होता आणि जास्तीत जास्त 3950 रुपये आणि कमीत कमी ॲव्हरेज जो होता तो 3830 रुपयाप्रमाणे गेलेला आहे. आणि जर लासलगावची बाजारपेठ बघितली तुम्ही, सरासरी कांदा हा 3850 रुपयाने विकला गेलेला आहे. सोयाबीनचे पण भाव देखील आलेले आहे आपल्याकडे. सोयाबीन साधारण 4400 रुपये 12, मका 2576 रुपये आणि गहू जो आहे तो 2651 रुपये विकला गेलेला आहे. आणि पिंपळगावचं मार्केट जे सर्वात मोठं मार्केट आहे म्हटलं जातं, त्याचा उन्हाळा कांदा जो आहे तो कमीत कमी 3300 रुपये आणि जास्तीत जास्त 4000 रुपये भाव मिळालेला आहे. आणि ॲव्हरेज जर पकडलं तर 3750 रुपये हा जो कांद्याला आहे तो भाव मिळालेला आहे. सो मित्रांनो, कांद्याचा भाव जो आहे तो 4000 प्लस जाईल अशा तो देखील मिळतो आहे आणि त्याबद्दल म्हणजे शेतकऱ्यांचा थोडासा आनंदाचे वातावरण आहे आणि असा हाच जो ट्रेंड आहे तो पुन्हा देखील राहील अशी मी आशा करतो. आणि पुन्हा भेटूया आपण उद्या. व्याज कांद्याचा भाव मी तुम्हाला अपडेट देईल. तोपर्यंत तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असते त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद.